राज्यभराच्या अनेक भागातून नवीन लग्न झालं की नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. आलेल्या नवदाम्पत्याला गेल्या अनेक वर्षापासून मंदिरात थेट दर्शन देण्याची व्यवस्था मंदिर प्रशासनानं केली होती. मात्र हीच घोषणा मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पुन्हा एकदा केली. विशेष म्हणजे केवळ नवदाम्पत्यच नाही तर त्यांच्यासोबत आलेल्या तीन लोकांसह थेट दर्शन दिलं जाणार आहे. या निर्णयाचं राज्यभरातून स्वागत होत आहे. अनेक जण राज्यातील कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येतात. नवदाम्पत्याला दर्शनासाठी तासनतास लागतात. आता पंढरपुरात वेळ वाचणार असल्यानं त्यांना इतर धार्मिक स्थळांना सहज भेट देता येणार आहे. या आठ फेब्रुवारी रोजी माघ यात्रा आहे. त्यासाठी मंदिर समितीची बैठक झाली. या बैठकीत आषाढी आणि कार्तिकी या महायात्रांप्रमाणेच माघी वारीत सुद्धा भाविकांना तशाच सुविधा दिल्या जाणार असल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. माघ यात्रा काळात ऑनलाईन आणि व्ही I P दर्शन हे पूर्णपणे बंद राहणार आहे. भाविकांना जलदर्शन होण्यासाठी सहा पत्रा शेड उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिली. पंढरपूर शहरातील नागरिकांसाठीही आता सकाळी सहा ते सात आणि रात्री दहा ते साडेदहा या वेळेत आता थेट दर्शन दिलं जाणार आहे. यापूर्वी स्थानिक नागरिकांसाठी सकाळी सहा ते साडेसहा एवढाच वेळ दर्शनासाठी असायचा. आज झालेल्या बैठकीत ही वेळ वाढवण्यात आल्यानं स्थानिक नागरिकांनाही विठुरायाचं दर्शन सुलभ रीतीनं होणार आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी येणारे अंध, अपंग, दिव्यांग आणि चालता न येणारे अतिवृद्ध यांना झटपट दर्शन दिलं जाणार आहे. यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली जाणार आहे. अंध अपंगांसोबत आता नवविवाहितांनाही झटपट दर्शनाचा आनंद घेता येणार आहे. विठुरायाच्या दर्शन रांगेत मृत्यू झालेल्या भाविकांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत व मृतदेह गावापर्यंत नेण्याचा खर्चही आता मंदिर समिती उचलणार असल्याचं औसेकर यांनी सांगितलंय.